मुंबई गोवा महामार्ग चौपदरी करण्याबाबतची आजची बैठक चांगलीच वादळी ठरली. मुंबई गोवा महामार्ग रखडल्याने शिवसेनेचे मंत्री ramdas kadam बैठकीत चांगलेच आक्रमक झाले. या मुद्द्यावरून सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील आणि ramdas kadam यांच्यात चांगलीच खडाजंगी पाहायला मिळाली. महामार्गाचे काम रखडल्यावरून ramdas kadam यांनी चंद्रकांत पाटील यांना खडेबोल सुनावले. जर समृद्धी महामार्गासाठी दोनशे पोलीस लावून कामे करता तर कोकणचा रस्ता का होत नाही, असा संतप्त सवाल यावेळी रामदास कदमांनी चंद्रकांत पाटलांना केला आहे.
पाच वर्ष
दोन हजार चौदामध्ये सरकार सत्तेत आलं होतं तेव्हा दोन हजार सोळापर्यंत या महामार्गाचे काम पूर्ण होणार असल्याचं आश्वासन दिलं होतं.
तुम्ही आता
मात्र आता नवीन डेडलाईन सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दिली जाते, त्यामुळे ramdas kadam चांगलेच आक्रमक झालेत.
बाकीचे आठ महिने
P C M C news report.
Nagpur गावाला निघाला समृद्धी. नाही, बाकीचे आठ महिने पावसाची गणपती वाट का बघतो आपण? पाच वर्ष झाले असतं तरी, पाच वर्ष सगळं महाराष्ट्रात व्यवस्थित झाले, फक्त कोकणात होत नाही.
नाही, आपल्याला नाही बाई कसं आहे,
आणि आधी तुम्ही आता नागपूर गावाला निघाला समृद्धी, तिथं सगळं काम होत आहे, तिथं पोलीस लागतायत सगळे, तिथं ॲक्विशन होत आहे. इथं अडचण काय तुम्हाला गोवा मुंबई व्हायला?
नाही, अडचणी काय आहेत आपल्याला माहिती आहे.
किती वर्ष झालं तिथं ऐकायचं मला सांगा तुम्ही. नाही शेवटी नाही, बाकीचे आठ महिने पावसाची गणपती वाट का बघतो आपण? पाच वर्ष झाले असतं तरी, पाच वर्ष सगळं महाराष्ट्रात व्यवस्थित झाले, फक्त कोकणात होत नाही.
नाही, आपल्याला नाही बाई कसं आहे,
आणि आधी तुम्ही आता नागपूर गावाला निघाला समृद्धी, तिथं सगळं काम होत आहे, तिथं पोलीस लागतायत सगळे, तिथं ॲक्विशन होत आहे. इथं अडचण काय तुम्हाला गोवा मुंबई व्हायला?
नाही, अडचणी काय आहेत आपल्याला माहिती आहे.
किती वर्ष झालं तिथं?